आमदारांची मुलं, दस्तूर खुद्द आमदार लोकांना सांगायला लागलेत, तुला बघून घेईन, तुला कापून टाकीन, कोण मोबाईलच आतमध्ये नेतोय आणि त्या मतदारांना धमकवतोय, ह्या ह्याच्यावरतीच मतदान करा. काय चाललंय काय या महाराष्ट्रात? पण त्यांना अभय मिळतंय ना सरकारचं. त्यामुळे बेशिस्त आमदारांवर या सरकारमध्ये कारवाई करणारा एकही योद्धा, ज्याला म्हणतो ना ज्यांच्या मनातला किंवा ज्यांच्या शरीरातला पुरुष म्हटला जातो, तो ठाई नाही. खरं म्हणजे ज्या राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीपासूनच या सगळ्याची बोगस वोटर, मशीनमध्ये घोटाळा असे प्रचंड आरोप हे महाराष्ट्रातना देशातना व्हायला लागले. आमदारांची मुलं, दस्तूर खुद्द आमदार लोकांना सांगायला लागलेत, तुला बघून घेईन, तुला कापून टाकीन, कोण मोबाईलच आतमध्ये नेतोय आणि त्या मतदारांना धमकवतोय, ह्या ह्याच्यावरतीच मतदान करा. काय चाललंय काय या महाराष्ट्रात? हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र, हा प्रगतशील महाराष्ट्र, या महाराष्ट्रात चाललंय काय असा आता प्रत्येक नागरिक प्रश्न विचारतोय. ज्याने बीजेपीच्या बॅगा उघड्या केल्या ते स्वतः होते. आता त्या बॅगांमध्ये डायपर होते का लहान मुलांचे, का नेमके काय होते, कुठलं असं साठवून ठेवायचंय? आणि त्या दोन बॅगा तिथल्या असलेल्या पोलिसांनी किंवा बाकी कोणी चेक केले तर त्यांनी रिपोर्ट का नाही दिले? त्यामुळे सगळं संशयास्पद आहे आणि सगळं गडबड आहे. आणि दोघंही वडिलांपेक्षा कारकिर्दीनी मोठे समजतायत. एकाला भाजपमधनं अभय मिळतंय, एकाला शिंदे गटमधून अभय मिळतंय. त्यामुळे वाटेल तसे बॉलिंग बॅटिंग चालू आहे. सगळ्या लोकांनी तिथल्या ना सिंधुदुर्गातल्या लोकांनी कानात बोळे घातलेत का? कळत नाहीये का? वळत नाहीये का? तुम्ही घाबरताय का? आणि घाबरणार असाल तर असे तुम्हाला सारखे घाबरणारे भेटणार आहे. त्यामुळे जागे व्हा, जागृत व्हा आणि योग्य ठिकाणी मतदान करा.
कारण काही
मी याच्यावर काही नाही बोलणार, कारण कोर्ट पण ज्या पद्धतीने निकाल देत आहे आणि त्याच्यानंतर जी काय हालचाल राज्याची होते ते कळतच नाही लोकांना हे नेमकं चाललंय काय. त्यामुळे आज 2 तारीख आणि तुम्ही 18 दिवसानंतर किंवा 19 दिवसानंतर रिझल्ट लावणार.
धन्य आहे हा महाराष्ट्र आणि धन्य आहे हा महाराष्ट्राचं सरकार. ते बेशिस्त होते म्हणून 2022ला पळून गेल्यानंतरची त्यांची जी वक्तव्य आहेत, पण त्यांना अभय मिळतंय ना सरकारचं, त्यामुळे बेशिस्त आमदारांवर या सरकारमध्ये कारवाई करणारा एकही योद्धा, ज्याला म्हणतो ना, ज्यांच्या मनातला किंवा ज्यांच्या शरीरातला जो पुरुष म्हटला जातो तो ठाई नाही.